पांडुरंग सानप, त्यांचे सगळे सहकारी, विविध वृत्तपत्र आणि तत्सम लेखक याचे सहकारी, बंधू भगिनींनो, बऱ्याच दिवसातून आज मी या ठिकाणी आलो आहे. मला माहीत नव्हतं की माझी ओळख जादूगार म्हणून केली जाते. आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना इथे जवळच जादूगार रघुवीर म्हणून राहत होते आणि आम्ही कधी जाता येता त्या ठिकाणी थांबून त्याची भेट घ्यायचा प्रयत्न करायचो, पण त्याची काही जादू आत्मसात करता आली तर ती त्याच्या आयुष्यात उपयोगी पडेल, त्याचा हा चेष्टेचा भाग सोडून द्या. पण मला आनंद आहे की आज भेटता आलं. ही सबंध तुमची संघटना, त्याची वास्तू, त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे सहकारी तुमचे होते त्यांच्याशी माझा हा सुसंवाद असायचा. साधारणतः पत्रकार म्हटल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी कौतुकाच्या सांगितल्या जातात. माझा अनुभव असा आहे की पत्रकार आणि व्यवहार याचा संबंध फार मर्यादित आहे. आणि त्याचं कारण की जागेची ज्या वेळेला मान्यता द्यायचा प्रस्ताव माझ्या पुढं होता आणि त्यावेळी त्याच्या कलेक्टरनं मी सांगितलं की जागा अतिशय अपुरी, अधिक घ्यायची गरज आहे. इथं आम्ही SM Joshi foundation मला तो जवळच आहे, शेजारची, आणि अशा एक दोन तीन संस्था या नजरेसमोर होत्या. पण त्यावेळच्या आमच्या पत्रकार मित्रांनी सांगितलं ही जागा आम्हाला गरजेपेक्षा अधिक आहे आणि त्यामुळे काय अधिक नको. आणि त्यामुळे साधारणतः व्यवहाराचा आणि तुमचा संबंध हा यातनं स्पष्ट होतो. आता का नवीन जागेच्या शोधात आहे, चांगली गोष्ट आहे, त्याच्यात यश मिळो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पत्रकार, वृत्तपत्र या सगळ्या गोष्टीची ठराविक मला कधी ना कधी.